गेली बाबा लाईट आता, मोटर पडली बंद. आता आता जातो घरी, काहीतरी पाहतो. आपलं फडकी भरली असं ना, आता बदला लागेल आपल्याला. माझ्याकडे ग बारका ट्रायपॉड आहे ना शंभर रुपयाचा, तो द्यायला इथं ठेवून ते दळून घरी जाता जाता आहे का म्हणलं सर चेक करावं भाऊ. तर नमस्कार भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पहिल्या मिनी ब्लॉगमध्ये. आपलं sorry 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 mini blog नाही बरं का, पब्लिकसाठी ना आता मोठा ब्लॉग पण आता समजा टाकायचो आपण यूट्यूबवरती, माहिती आहे का. दिवसाची लाईट आहे त्याच्यामुळे आता मोसंबीला पण पाणी चालू केलं आहे आपण. आता पाण्याकडेच होतो बरंच वाढवचं, आली बरीच लांब फडकी थोडी राहिली, जाऊ तिकडं पाण्याकडं. तो आता फडकी बदलून टाकू वाटलंच तर. अरे रील कुठं शूट केली होती माहिती आहे का? नाही आता रील नाही नाही टाकली का आपण इंस्टाग्रामला? ते आपण कुठं शूट केली होती माहिती आहे का? बाबा कुठं होतं ते, हाय का गेलं? हाय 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 ही इथं मोसंबी झाडे बरं की, मोसंबीच्या झाडापाशी तो बरं मी इथं आपलं नाही इथं कॅमेरा आपला ते ओढ लावला असा, त्यानंतर त्या तिथं बसलो होतो. आणि आतापासून असं वाटू राहिलं मला का आपण मिनी ब्लॉग इंस्टाग्रामवरती मिनी ब्लॉग सोबत थोडाफार मोटिवेशनल रील पण टाकायचो नाही का. लाईट गेली का रे? तर आता चालून द्यायचो थोडाफार व समजा कॅम तिकडं पाणी चालू आहे पडलं ना बाबा. हे काय होतं पास खोरं पाण्यात जा गेलं का नंतर थोड्या हाताने ते लगेच असे हे होते. पण काय आता आपण शेतकरी म्हणल्यावर ते सगळं सहनच करावं लागतं आपल्याला. अरे इस घनदाट जंगल से बचना नामुमकिन है, पर ये मैं बच गया. इकडं या इथं आपली एस टी पी ठेवलेली आहे, इथून मग फवारणी. अरे मला का एवढी धुळी आली का नेमकं, धुपण आहे नुसतं म्हणजे. इथं चालू आहे पाणी चालू आहे इथं. तो कोक आपला आयला आंबा बी आला नाही का इथं, दोन आंबे आले बरं का. इथं काय हे बघ दोन आंबे, इथं एक आंबा आला, हे इथं एक आंबा आला. तर काय झालं पाय इथं नेमकं झाला विषय काय होत माहिती का, इथं गिन्नी गवत कापता कापताय का हे आंबा तसं निघून गेलो होतो वरून, हे पाय कट लागला होता याला, पण काय माहिती कसं काय आला आता चांगला आला बरं का, फक्त आता याला जपावं लागेल तुला तर टिकतं. इथं बी आला ना, हे काय मोठा. अरे बरं बरेच आंबे आले राव. आता मी मला काय वाटतं आता बिझनेस चालू करू आंब्याचा. आता मग टाकून देतो आपल्या आंब्या सीझनला आंबे घ्यायला, आंबे विकायला चालू करू. हे मोठा आंबा तुम्ही पाहिले असेल त्याचे किती मागं पाहिले असेल, जाऊ आपण मिनी ब्लॉक टाकत होतो का उन्हाळ्यामध्ये, तेव्हा रोजची याला तिशी का आंबे पडायचे. आता का आंब्याचा सीझनच नाही आता, आता काय सीझन आलं आता हिवाळा म्हणलं काय सीझन आहे. काय करावं काय करावं काय करावं काय करावं काय करावं. अरे मी तर म्हणतो धुपन कुठून येतं, हा ते तिकडं थोडं धुपन झालंय त्याच्यामुळंच. इथं काय झालं माहिती आहे का, इथं सीताफळा झाड आहे, दळून घरी जाता जाता आहे का म्हणलं सर चेक करावं भाऊ. आणि मी चेक केलं तर एक सीताफळ मला पिकलेलं दिसलं इथं, मध्ये घेतलंच नाही ना, ध्यानातच नाही राहिलं. तर इकडून काय नाही येत वाटतं, काही का रोड पडून आप.
आहे का नाही बे? कसं आहे माहिती आहे का, शेवगा खाल्ल्याला चांगला राहतो बरं का, पण मला जास्त काय आवडत नाही. पण कधी मध्ये समजा जर ऐन टायमाला खाला होतो, समोसा तोंड करून खाला होतो तो याच्यावरती रिस्पॉन्स कसा येतो. त्यानंतर मग आपले बरेचसे ब्लॉग येणार आहेत रानातले, कुठे हिंडायला जायचे, पैठणचं धरण पण दाखीन, नाथचा आपलं अं, नाथ मंदिर बी दाखीन ब्लॉगमध्ये. त्यासाठी आता तुम्ही काय करा माहिती आहे, फक्त सपोर्ट करा चांगला, म्हणजे आपल्याला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा कचकून, आणि अशी चांगला विषय नाही सपोर्ट दाखवा आपल्याला. तर भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम आणि काय काय नाही, बाय.